नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. अमरावती या ठिकाणी आवक आहे एकोणऐंशी क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार, पाचशे क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे किनवट, या ठिकाणी त्र्याहत्तर क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भद्रावती, या ठिकाणी आठशे तीन क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये आणि सर्वसाधारण सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर, या ठिकाणी तेराशे सोळा क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडवणी, या ठिकाणी आवक आहे सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे बारा रुपये, जास्तीत जास्त सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कमळेश्वर, या ठिकाणी कापूस हायब्रीड आवक आहे सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार रुपये, सर्वसाधारण सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड कापूस लोकल, या ठिकाणी आवक आहे पाचशे एकाहत्तर क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे वीस रुपये, सर्वसाधारण सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा, या ठिकाणी कापूस लोकल आवक आहे आठशे तेवीस क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा मांढेली कापूस लोकल, तीनशे एक्केचाळीस क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कापूस सिंधी सेलू, या ठिकाणचा लांब स्टेपल कापूस आहे. या ठिकाणी आवक आहे एकोणतीसशे पंच्याहत्तर क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, या ठिकाणी कापूस मध्यम स्टेपल आवक आहे तेवीसशे क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वर्धा, या ठिकाणी कापूस मध्यम स्टेपल या ठिकाणी सहाशे पन्नास क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण सात हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. कापूस मध्यम स्टेपल एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर. कापूस मध्यम स्टेपल सातशे एकोणऐंशी क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सात हजार सातशे सदोतीस रुपये, जास्तीत जास्त आठ हजार सोळा रुपये, सर्वसाधारण सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव. कापूस मध्यम स्टेपल या ठिकाणी आवक आहे तीनशे पंचवीस क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कापसाचे बाजारभाव आलेले आहे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खाजगी बाजार समित्यांमधले बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये बाजारभाव वाढले आहे, तर बाजारभावामध्ये वाढ होताना बघायला मिळत आहे. मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलला.